नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोलीस भरतीची जे काही जागा आहेत त्या आपल्यासमोर आलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, कशा जा तुम्हाला स डायरेक्ट मी चार्ट दाखवतो आणि सगळ्यांनी मित्रांनो या ठिकाणी डोकं शांत ठेवायचं आहे. बघा, कुणी गडबड गोंधळ करायचे नाही, कारण की मित्रांनो या ठिकाणी डोकं शांत ठेवूनच निर्णय घे घेत घ्यावा लागतात आपल्याला, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, संकेतस्थळावर प्रसिद्ध करायची जाहिरात म्हणजे आता तरी आपल्याला जागा होण्याची गरज आहे. कारण की बघा, आपण मागची भरती अशीच घातली, परंतु ह्या भरतीमध्ये ज्या चुका केलेल्या आहेत बघा मागच्या, ती या ठिकाणी डबल नाही झाले पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर या ठिकाणी जागा जर पाहिला मित्रांनो तर बघा तीनशे पंधरा जागासाठी या ठिकाणी भरती असणारे मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर. बघा, महाराष्ट्र कारागृह शिपाई सेवा प्रवेश नियम हा जर पाहिला तर या ठिकाणी आपल्यासाठी आलेला आहे. पहा, या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर टोटल बघा तीनशे पंधरा जागेसाठी भरती होणार आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं एस सीसाठी बेचाळीस जागा असणार आहे, त्यामध्ये सर्वसाधारणला बारा जागा आहेत. हे पण पॉईंट लक्षात ठेवा. महिलांना बघा अतिशय उत्तम चान्स आहे. बघा, यामधल्या अर्ध्या जागा महिलांनाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा बेचाळीसपैकी तेरा जागा महिलाला आहेत. बघा, दोन खेळाडूला, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्ताला एक आहे बघा. आणि या ठिकाणी जर पाहिलं होमगार्डला तर होमगार्डला दोन जागा मित्रांनो या ठिकाणी राखीव आहेत. बघा, हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. आणि जर टोटल बाकीच्या जर पाहिल्या तर अजसाठी बघा चोवीस जागा आहेत, विजा असाठी सात जागा आहेत, भज बसाठी बघा सात आहेत, त्याच्यानंतर भज क साठी मित्रांनो चार जागा आहेत, भज ड साठी दोन आहेत बघा, वी मा प्रसाठी बघा या ठिकाणी पाच आहेत, इमा वसाठी बघा अडुसष्ट जागासाठी या ठिकाणी बघा इमा वला आहेत. बघा, भरपूर मोठा चान्स आहे. त्याच्यानंतर ई एस ई बी सीसाठी बघा बत्तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एसला तेहतीस आहेत बघा, आणि अराखीवमध्ये एक्क्याण्णव जागा आहेत मित्रांनो. अशा प्रकारे बघा तीनशे पंधरा जागेसाठी मित्रांनो या ठिकाणी भरती आपल्यासाठी उपलब्ध झाली आहे. या ठिकाणी होमगार्ड जर पाहिलं तर ई ई मावासाठी म्हणजे बघा तीन जागा राखीव आहेत होमगार्डला सुद्धा. म्हणजे मित्रांनो मागच्या वेळेस जसा चान्स आला होता तसाच चान्स आपल्याला गोल्डन चान्स यावेळेस पुन्हा भेटलेला आहे. परत भरती होईल का नाही आपल्याला माहीत नाही मित्रांनो, परंतु हीच शेवटची भरती म्हणून आपल्याला लढायचं आहे आणि व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पी डी एफसाठी बघा आपण तुम्हाला टेलिग्राम आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी जाऊन जॉईंट करा. कारण की जे काही महत्त्वाचे पेपर झालेले असतील, मटेरियल बघा ते सगळं आपण या ठिकाणी टाकणार आहेत मित्रांनो. व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि जे निगेटिव्ह माणसं आहेत बघा त्यांना डायरेक्ट भानायचं भागो मेरे पास से. कारण की बघा जे जे जुने जुने असतात बघा काहीच होत नाही, त्यांच्यापासून लांब राहायचं नवीन पोरांनी आणि आपलं फोकस करायचा आहे मित्रांनो. आपलं नवीन रक्त आहे, आपल्यामध्ये ताकद आहे, आपल्यामध्ये सोळाशे मारायची धमक असती. गोळासुद्धा आउटअप करून घ्यायचा. जर जात नसेल तर बघा शंभर शंभर गोळे फेकून प्रॅक्टिस करायची मित्रांनो, कारण की यावेळेस हटायचं नाही मागं पूर्णपणे. बघा जान लगा दो या जाने दो करायचं आहे, कारण की जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही. जो पण इव्हेंट आपला वीक असेल मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला बघा दोन्ही पण पॉईंट महत्त्वाचे आहेत बघा, लेखी महत्त्वाची आणि मैदानीसुद्धा महत्त्वाची. बघा दोन्हीचे मार्क चांगले लागणार आहेत, त्याशिवाय काम होत नाही मित्रांनो. तुम्ही मागं मागचाही त्याच बघा, कारण की एक जर पक्का असेल एक कच्चा असेल तर काही उपयोग होत नाही. नुसतं ग्राउंड पर कड पण लक्ष नाही द्यायचं मित्रांनो, पेपरवर पण आपल्याला पूर्ण फोकस करायचा आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल मित्रांनो. जर तुमचा गोळा जात नसेल तर बघा गोळ्यासाठी डिप्स मारा, चांगलं खा मित्रांनो. एवढं तुम्ही म्हणता खायला खायला पैसे घालायचे तर बघा ती एक म्हण असते बघा, आपलं जे काही महत्त्वाचं असतं ते शरीरच असतं बघा. सीड सलामत तो पगडी पचास, हा प्रश्न आला होता पुणे एस आर पी एफला. सीड सला सीर सलामत तो पगडी पचास याचा अर्थ विचारला होता. तर बघा आपण शरीरालाच खायला द्यायचं चांगलं, अंडे खा, दूध घ्या आणि व्यवस्थित बघा अभ्यास करायचा आहे बघा, चांगलं घ्यायचं आहे, चांगली झोप पण झोप थोडीफार कमी झाली तरी चालेल, परंतु ग्राउंड कमी नाही झालं पाहिजे मित्रांनो. शेवटचा चान्स असणार आहे मित्रांनो, कारण की एकदा संधी गेली तर पुन्हा आपल्याला ही संधी मिळणार नाही, बरोबर आहे की नाही. तीनशे पंधरा जागा बघा एका जिल्ह्याचं आलेल्या आहेत, कारागृहाच्या जागा आहेत मित्रांनो, ह्या बघू शकता महाराष्ट्र कारागृह जागा. आता हळूहळू सगळ्या याची जाहिरात येईल, गडबड गोंधळ करायचा नाही मित्रांनो, कारण की गडबड गोंधळ करून काहीच आपल्याला हाती लागत नसतं. व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे, कारण की हे चान्स आपल्याला परत नाही बघा, बरोबर आहे की नाही. भरती सुटन परंतु एवढी जागा आपल्याला काय परत आपण सांगू शकत नाही सुटते का नाही, त्यामुळं व्यवस्थित करायचं आहे. जर आपल्याला या ठिकाणी शंका आली असेल तर पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम बघा या ठिकाणी कोणी म्हणलं लेखी होणार आहे, तसं काही नाही. तर या ठिकाणी मित्रांनो प्रथम काय होणार आहे बघा, शारीरिक चाचणी होणार आहे. व्यवस्थित मित्रांनो सगळेच आत्ताच जागे होणार आहेत, त्यामुळं काही गडबडून जायचं नाही, माझा अभ्यास कमी माझ्या असं आहे. आता सगळेच आत्ताच कसून असतात, कारण की बघा ज्यावेळेस जाहिरात येते तोच खरा आपला अभ्यास असतो मित्रांनो, त्यावेळेसच आपण पूर्णपणे फोकस करून केलेलं असतं, तेच आपल्याला तारीत असतं. कारण की शेवटच्या याच्या ओव्हरमध्ये सुद्धा आपण मॅच जिंकण्याची, रिंकू सिंगने कसं केलं होतं शेवटच्या मॅचमध्ये मॅच वडली होती ओव्हरमध्ये, तसंच हे पोलीस भरतीसुद्धा मित्रांनो शेवटमध्येच आपल्याला पूर्णपणे ताकद लावायची आता, बरोबर आहे की नाही. आणि थंड पडायचं नाही मित्रांनो, जाहिरातीतून जर थोडा जरी पेपरला उशीर झाला किंवा हॉल तिकीटला लगेच गार पडायचं, गार पडायचं नाही, उलटं गरम व्हायचं मित्रांनो, बरोबर आहे की नाही. तर या ठिकाणी पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी जी काही लेखी परीक्षा आहे ही बघा, लेखी परीक्षा मित्रांनो सर्व पोलीस घटकामध्ये या ठिकाणी घटक दिलेले आहे बघा, बरोबर आहे की नाही. एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल, त्यासाठी बघा ऑनलाईन आपल्याला व्यवस्थित भरायचं आहे बघा, विचार करून बघा, इथं सांगितलं विचार करून भरायचं आहे. याच्यानंतर बघा काय होणार आहे, पन्नास टक्के आपल्याला गुण मिळवणारे जे काही उमेदवार आहे त्यांच्यात रिक्त पदाच्या एकाच दहा प्रमाणामध्ये एकाच दहा प्रमाणामध्ये पुन्हा आपल्याला या ठिकाणी पेपरसाठी घेण्यात येणार आहे बघा. आणि त्यानंतर आपली शंभर गुणाची लेखी होणार आहे, लेखीमध्ये सुद्धा आपल्याला चाळीस टक्क्यांपेक्षा जे काही कमी गुण असलेले उमेदवार आहे अपात्र करण्यात येईल बघा. आता आपल्याला मेरिटमध्ये बसायचं आहे, चाळीस टक्क्याचं लक्षच नाही द्यायचं, आपल्याला पुढंच पंच्याण्णव नव्वदच्या पुढंच आपलं टार्गेट असणार आहे, बरोबर की नाही. आणि एकाच दिवशी जे काय पेपर आहे बघा तो होणार आहे या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही बाब आपल्याला विचारात घेऊनच आवेदन करायचं आहे. शारीरिक आणि लेखी चाचणीमध्ये दोन निकषांच्या निकालाच्या आधारे आपल्याला माहिती आहे फायनल मेरिट लिस्ट लावली जाते, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हे सगळं व्यवस्थित करायचं आहे मित्रांनो. आणि जी जान लगा की जास्त टेन्शन घ्यायचं आणि व्यवस्थित अभ्यास करायचा टॉपिक वाईज. जे जे जुने विद्यार्थी असतील बघा त्यांनी सगळ्यांनीच मित्रांनो आता प्रश्नपत्रिका जास्त सोडवण्यावर भर द्यायचा आहे. कमीत कमी सांगतो मी, कमीत कमी दोन तरी झाले पाहिजे दिवसाला, जास्तीत जास्त तुम्ही तीन चार घ्या. प्रश्नपत्रिका सोडवून घ्यायच्यात, कारण की जे काही गणित असतं मित्रांनो ते प्रश्नपत्रिका सोडूनच आपलं पक्कं होत असतं. नुसतं पेनाचे पेन उडून टाकायचे, रद्दी कागद भरून टाकायचे, नुसतं टक्केवारी शेकडेवारी सगळं काही आपलं नफा तोटा सरासरी कोणता पण प्रश्न जरी आला तरी पण त्या ठिकाणी हम लढेंगे, बरोबर की नाही? आता पेनालाच आपल्याला तलवार बनायची आहे आणि गोळ्यालाच आपल्याला बघा पूर्णपणे आउट ऑफ बनवायचं आहे. बघा गोळ्यावर फोकस करा मित्रांनो, कारण की डायरेक्ट पंधरा मार्क तुमचे वाढणार आहेत. जरी एक सेकंद मागं पडला सेंटीमीटर तरी पण आपले बघा तीन मार्क काटणार आहेत. बघा हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. शंभर मीटरची चांगली सगळंच व्यवस्थित करायचं आहे. खाण्यापिण्यावर बघा लक्ष द्यायचं आहे आणि अभ्यासावर पण लक्ष द्यायचं आहे. अभ्यास करण्यासाठी बघा आपलं चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण लाईव्ह क्लास घेणार आहेत. रोज आपण बघा शंभर शंभर प्रश्न जरी घेतले तर बघा तुमचे आपल्याला साठ दिवसामध्ये किती प्रश्न होते. बरं, जवळजवळ आपण बघा सगळा सिलेबस कव्हर करणार आहे. त्यामुळे ते पण तुम्हाला काय करायचं आहे त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ते जॉईन करा मित्रांनो. त्या ठिकाणामधून तुम्हाला पूर्ण माहिती पाठवली जाईल. जय हिंद, वंदे मातरम.